शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. सोयाबीन, मूग, उडीद खरेदीसाठी नोंदणी तीस ऑक्टोबरपासून सुरू. कापसाच्या एम एस पीमध्ये मोठी वाढ. मित्रांनो, आता सोयाबीन, उडीद आणि मूग आणि कापसामध्ये या पिकांसाठी आता तीस नोव्हेंबरपासून नोंदणी केली जाणार आहे. ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, काही महत्त्वाचे तीन मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांवरती हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे पणन मंत्री जयकुमार रावल यांची घोषणा. नंबर दोन, खरेदीचे मोठे उद्दिष्ट आणि नंबर तीन, पूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. मित्रांनो, केंद्र आणि राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत सोयाबीन, मूग आणि उडीद या शेतमालाच्या किमान आधारभूत किमतीत मोठी वाढ केली आहे. या शेतमालाच्या खरेदीसाठी नोंदणी प्रक्रिया तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. कापूस खरेदीसाठी कपास किसान ॲपद्वारे नोंदणी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासूनच सुरू आहे, अशी माहिती पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रधान सचिव प्रवीण दराडे उपस्थित होते. पणन मंत्री रावल म्हणाले, शेतकऱ्यांनी ॲपद्वारे अथवा खरेदी केंद्रावर नोंदणी करावी. एम एस पीनुसार पूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. शेतमालाचा सुधारित एम एस पी आणि खरेदीचे उद्दिष्ट. मित्रांनो, प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्राधान्यक्रमानुसार गेल्या दहा वर्षात किमान आधारभूत किमतीत मोठी वाढ करण्यात आली आहे. शेतमाल मागील वर्षाचा एम एस पी आणि या वर्षाचा एम एस पी सोबत वाढ प्रति क्विंटल आणि या वर्षाचे खरेदी उद्दिष्ट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सोयाबीन उपलब्ध होतं, एम एस पी होता या वर्षाचा पाच हजार तीनशे अठ्ठावीस, वाढ झालेली आहे चारशे छत्तीस रुपयांची आणि या वर्षीचे खरेदीचे उद्दिष्ट आहे अठरा पॉईंट पन्नास लाख मेट्रिक टनपर्यंत. नंबर दोनचं पीक आहे उदी उडीद आणि याची एम एस पी होती या वर्षाची सात हजार आठशे रुपये. सोबतच वाढ जी झालेली आहे ते माहितीने अजून अद्याप स्पष्ट आले झालेले नाही आणि उद्दिष्ट जे आहे ते आहे बत्तीस पॉईंट छप्पन्न लाख रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढचं मुख्य पीक जे आहे मूग आहे आणि याची माहिती उपलब्ध झालेली नाही, परंतु आठ हजार सातशे सदुसष्ट एवढी एम एस पी यावर्षी मिळत आहे आणि प्रति क्विंटल किती वाढ झालेली आहे ते देखील माहिती उपलब्ध झालेली नाही. आणि मुख्य उद्दिष्ट जे आहे यावर्षीचं खरेदीचं ते आहे तीन पॉईंट तीस लाख क्विंटल. तर पणन मंत्री रावल यांनी स्पष्ट केले की शेतकरी विक्रीस आणेल त्या सर्व सोयाबीन, मूग आणि उडीद या शेतमालाच्या मोठ्या प्रमाणात खरेदीचे नियोजन राज्य शासनाने केले आहे. पारदर्शक खरेदीसाठी प्रभावी उपाययोजना. मित्रांनो, खरेदी प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक ठेवण्यासाठी अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. नंबर एक, नोंदणी प्रक्रिया. शेतकरी तीस ऑक्टोबरपासून खरेदी केंद्रावर किंवा ॲपद्वारे नोंदणी करू शकतात. त्यांना त्यांच्या सोयीनुसार आणि केवळ निश्चित करून शेतमाल खरेदी केंद्रावर आणावा लागेल. नंबर दोन, नोडल संस्था. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, विदर्भ सरकार सहकारी पणन महासंघ आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे या तीन राज्यस्तरीय नोडल संस्थांची नियुक्ती करण्यात आली आहे. खरेदी केंद्र कृषी उत्पन्न बाजार समिती यांना देखील पहिल्यांदाच खरेदी केंद्र म्हणून नियुक्ती केली आहे. नियंत्रण कक्ष जिल्हा आणि तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष आणि संपर्क क्रमांक उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
दक्षता पथक. खरेदी प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा उपनिबंधक, कृषी अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांचे दक्षता पथक स्थापन करण्यात आले आहे. कापूस खरेदीसाठी मोठी तयारी. राज्यातील प्रमुख नगदी पीक असलेल्या कापसासाठीही एम एस पीमध्ये खरेदी सुरू आहे. गेल्या वर्षीचा कापूस दर सात हजार पाचशे एकवीस रुपये होता, जो यावर्षी आठ हजार एकशे दहा प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला आहे. यामध्ये पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षी सहा पॉईंट सत्तावीस लाख शेतकऱ्यांकडून दहा हजार सातशे चौदा कोटी रुपयांचा एकशे चौवेचाळीस लाख क्विंटल कापसाची विक्रमी खरेदी झाली होती. कपास किसान ॲपद्वारे आतापर्यंत तीन पॉईंट पंच्याहत्तर लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. खरेदी केंद्राची वाढ. यावर्षी खरेदी केंद्राची संख्या एकशे चोवीस वरून एकशे सत्तरपर्यंत वाढवण्यात आली आहे.